वाट पाहीन पण एसटीनंच जाईन असं आपण म्हणतो, मात्र जालन्यात याच लालपरीमध्ये काही कंडक्टरकडून पैशांची हेराफेरी होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दक्षता पथकाची नजर चुकून हे तब्बल 68 वाहक घोटाळा करत होते. त्यांची मोडस ऑपरेंडी कशी होती, हा घोटाळा कसा उघडकीस आला, बघूया.
राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटात एसटी वाहक हेराफेरी करत असल्याचा प्रकार जालन्यात समोर आलाय. परिवहन महामंडळाच्या दक्षता आणि सुरक्षा अधिकाऱ्यांनी केलेल्या दीर्घ चौकशीत आणि तपासणीत हा प्रकार समोर आलाय. तिकिटात हेराफेरी करून परिवहन महामंडळाला चुना लावणाऱ्या जालन्यातल्या या 68 बस वाहकांची विभागाबाहेर 200 किलोमीटर बदलीची शिक्षा वरिष्ठ पातळीवरून करण्यात आली आहे. बदली करण्यात आलेले 68 वाहक हे दक्षता पथकाची नजर चुकून प्रवाशांच्या तिकिटात हेराफेरी करत होते. जालन्याहून संभाजीनगरकडे बसनं प्रवास करत असेल तर त्या प्रवाशाला जालन्यावरून प्रवासाचं तिकीट न देता बदनापूर इथून छत्रपती संभाजीनगरचं तिकीट दिलं जात होतं. मात्र भाडं Jalna ते छत्रपती संभाजीनगरचंच वाहकांकडून वसूल करण्यात येत होतं. मात्र प्रवाशांचं तिकीट हे बदनापूर ते छत्रपती संभाजीनगरचंच काढल्यानं परिवहन महामंडळाला तेवढंच भाडं मिळायचं. मात्र तोच प्रवासी जालन्याहून बसलेला असल्यानं Jalna ते बदनापूर हे भाडं वाहकाच्या खिशात पडायचं. ही तिकिटात होणारी हेराफेरी दक्षता पथक ज्या मार्गावर आहे तिथे न करता ज्या मार्गावर दक्षता पथक नाही त्या मार्गावर केली जायची. दक्षता पथक ज्या मार्गावर आहे त्याची माहिती वाहकांकडून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांना दिली जात होती.
जो ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये जे लाईन चेकिंगचे जी वाहन आहेत व आमचे जे वाहन आहेत, अधिकारींचे जे वाहन आहेत, त्याबाबतचे लोकेशन त्या ग्रुपवर येत होतं किंवा ही जी गाडी आमची 9177 असेल किंवा 4281 असेल, ही कोणत्या मार्गावर धावत आहे.
विशेष म्हणजे गेल्या 6 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. पण जिल्ह्यातल्या अंबड बस स्थानकात एक वाहक त्याच्या मोबाईलमध्ये दक्षता पथकाचे फोटो काढताना अधिकाऱ्यांना आढळला आणि हे गौड बंगाल समोर आलं.
सुरक्षा व दक्षता खातेवाहन, त्या खातेवाहनाचा आम्हाला एक वाहक फोटो काढताना निदर्शनास आला. त्यानंतर मी त्याच्याकडे लक्ष दिलं, तो काहीतरी मोबाईलमध्ये काहीतरी इकडं तिकडं काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करत होता. त्या अनुषंगाने त्याला घेतला, आम्ही पकडलं, तर त्याची चौकशी केली. मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चेक केलं असता एक ग्रुप मला असा आढळून आला किंवा त्याच्यामध्ये जे Jalna विभागातील स्टाफकार आहे, लाईन चेकिंग करतात व अधिकाऱ्यांचे खाते वाहन जे आहेत त्याबाबतची इत्थंभूत माहिती संभाजीनगर विभागाची व Jalna विभागाची माहिती येत असल्याचे निदर्शनास आले होते.
हजारोंच्या संख्येने प्रवासी दररोज Jalna ते छत्रपती संभाजीनगर असा प्रवास करतात. आता परिवहन महामंडळाच्या दक्षता आणि सुरक्षा विभागाच्या या कारवाईनं दोषी वाहकांच्या पायाखालची वाळू सरकली असणार हे निश्चित.
Nitesh Mahajan, Zee 24 Taas, Jalna.